संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक आहेत. यांचा हा यात्रा उत्सव पौष वद एकादशी साजरा होतो. त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा हा वारकरी संप्रदायाचा एक महत्त्वाचा उत्सव आहे. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानाच्या वतीने हा सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा होतो. या काळात लाखो भाविक त्र्यंबकेश्वरला पालख्या आणि दिंड्या घेऊन येतात, जिथे श्री निवृत्तीनाथाच्या समाधीचे पूजन, पालखी सोहळा आणि भजन कीर्तने होतात. यासाठी प्रशासन विशेष व्यवस्था करतात. वारकरी हातात भगव्या पताका, हाती टाळ मृदुंगाच्या तालात शेकडो दिंड्या, मोठ्या संख्येने वारकरी व भाविक या यात्रा सोहळ्यात सहभागी होतात. या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांची समाधी आहे. या समाधीवर वारकरी नतमस्तक होतात. गहनीनाथांच्या सानिध्यात राहून निवृत्तीनाथांनी साधना केली, गुरुकडे राहून ज्ञानग्रहण केले आणि परत आळंदीला आले. पौष महिन्याच्या एकादशीला निवृत्तीनाथांचा ज्ञानदृष्टी प्राप्त झाली, त्यामुळे ही यात्रा भरली जाते आणि हाच तो दिवस साजरा केला जातो. महाराजांचा रथोत्सव होतो. या रथात महाराजांच्या पादुका श्री त्र्यंबकेश्वराच्या भेटीसाठी नेल्या जातात. हा रथोत्सव तुम्ही पहा.
उत्तर गेटवरती कोणी घाई करू नका. पालखी जेव्हा जाईल तेव्हाच मग पुढे घ्या, तर थांबून घ्या माऊली. थोडं ऐकत चला माऊली.
मंदिराच्या उत्तर गेटला कोणी टपला ढकली करू नका. पोलीस दादा तुम्हाला जे सांगताय ते ऐकत राहा माऊली. चला पुढे चालत राहा, सहकार्य करा, पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करा.
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ईश्वर हिरामन मोरे पिंपळखेड यांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषद मध्ये यावे.
निवृत्तीनाथ मंदिरासमोर ॲम्ब्युलन्स आलेली नाहीये, चौकामध्ये ॲम्ब्युलन्स नाहीये, त्यांना ॲम्ब्युलन्स पाठवा त्वरित. काळजी घ्या.
मंदाबाई सुखदेव काळे, बोरगाव अर्ज संभाजीनगर, आपण त्र्यंबकेश्वर नगर परिषद मध्ये यावे. गणेश भागवत आपली वाट पाहत आहेत. मंदाबाई सुखदेव काळे, बोरगाव अर्ज संभाजीनगर, आपण त्र्यंबकेश्वर नगर परिषद मध्ये यावे. गणेश भागवत आपली वाट पाहत आहेत.
पैठण ही दिंडी आहे.
साक्षी दीपक खैरनार, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये.
मध्ये यावे. भरत काशीनाथ दोडके आपली वाट पाहत आहे. अनिल पुंजा दोडके, जामगाव सिन्नर, आपण त्र्यंबकेश्वर नगर परिषदमध्ये यावे. आपली वाट भरत काशीनाथ दोडके पाहत आहे.
पालखी आलेली आहे.
चला चला.